Bhandara जिल्ह्यातील साकोली विधानसभा क्षेत्रातील नागझिरा वाघ प्रकल्प या जंगल दुर्मिळ भागातील खैरी ह्या गावी जागतिक आदिवासी दिनानिमित्त वंचित बहुजन आघाडी महिला जिल्हाध्यक्ष तनुजा अमित नागदेवे क्रांतीवीर बिरसा मुंडा यांच्या पुतळ्याला पुष्पमाला अर्पण करून जागतिक आदिवासी दिन साजरा करण्यात आला. या दुर्मिळ भागातील गावातील लोकांचे परस्पर समस्या जाणून घेण्यात आले. जल, जंगल आणि जमीन यांचा शोध आणि विकास आदिवासी बांधवांनी लावला. जगात अनेक आदिवासी जमाती त्यांची बोलीभाषा, रूढी, परंपरा जपत निसर्गाच्या सानिध्यात राहून जीवन जगतात. ही सृष्टी आणि निसर्गाच्या विकासात सगळ्यात जास्त योगदान आदिवासी बांधवांचे आहे. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे वंचित बहुजन महिला आघाडीचे जिल्हाध्यक्ष तनुजा अमित नागदेवे, भंडारा जिल्ह्याचे सहसचिव यादवरावजी गणवीर, गणेश गजभिये, साकोली तालुका सचिव अमित नागदेवे, सुनील मरसकोल्हे, रोहित वरठे, अरविंद मरसकोल्हे, हेमराज मरसकोल्हे, पौर्णिमा घरडे, चंद्रकला घरडे, वनिता रामटेके, लता मरसकोल्हे. तसेच कार्यक्रमाचे संचालन मेघा मरसकोल्हे यांनी केले, तर वनिता बेलावे यांनी आभार मानले. सर्वांच्या उपस्थितीत कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला.
विजय असो, विजय असो, बिरसा मुंडाचा विजय असो, विजय असो. एक तीर एक कमान, आदिवासी एक समान. एक तीर एक कमान, आदिवासी एक समान. एक है, एक है.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.